अबे ओ कालिया, अबे ओ हाल्या, आपण किती माणसं अबे?
यासाठी मी तुला म्हणत जाव की शाळेत जात जाय बाबू. अंगठा चापच्या अंगठा चाप राहिला तू, साधी गिनती येत नाही तुले.
अबे सांग ना चोट्टीच्या रे, तुला गिनती येते तर एवढा भाव खाऊ ना.
बरोबर पाहणार आहे भोकण्या डोळ्याच्या, चारच जण आहो ना आपण.
काय फक्त चार जण आपण? आठ थू.
तिया मायचा पोरगा तू सांब्या, मार बऱ्याच्या पाठीत बुक्का सायचा आपल्याला पण थुकू राहिलं.
अबे बे मले खोट वास आलता म्हणून मी आग थूक केलं ना, हे हल्या पाजलं ना. हे बुवार काल कोणाच्या तरी लग्नात घुसलं आणि सायच्या ना फुकटा फटकाचं बम दाबलं, रातभर ठुसक्या सोडल्या ना आणि अजून पाजूच राहिलं.
ओ रबऱ्या, मी नाही पादलो बाबू, आदा मादा जो जो बी पादला असेल त्याच्या माय. अबे ओ ओ हल्या चुप बस बाबू, आता पुढे का तू बोलला ना तर हे बंदूक आहे की नाही तर तोंडात खुपशीन आणि ढुंगणात गोळी मारीन. अरे बाप, तोंडात बंदूक खुपशीन आणि ढुंगणात गोळी मारीन, अरे बाप रे बाप. अरे रे
एक नंबर रे सांब्या, तूच रे तूच, तूच माझी जिगरी आहे, तुलेच माही काळजी आहे का?
हाव रे, मला तोही काळजी आहे, तू बायको नाही का माई? गोबर तोंड्या, मला काय काळजी तोही? <laughs> घे ना दाबून. काल्या दात काढणं बंद कर बाबू, नाही तर हे बंदूक आहे की नाही तुझ्या तोंडात खुपशीन आणि तुला माहित आहे मी गोळी कुठून मारतो तर. सायज याच्याजवळ बंदूक आहे त्यालाच मारलं, मला बी एखादी विकत आणावं लागेल, मग दाखवतो याले गोळ्या कुठून कुठून मार लागतात तर. पण हे रबऱ्या साला पगार देऊन राहिला ना.
सांब्या तू एवढा गरम होऊ राहिला याचा अर्थ तूच पादला. आणि जाऊ दे, होते काही काही, बरं ते जाऊ दे. मी काय म्हणतो, आपले घोडे कुठे गेले घोडे?
अबे चोट्टीचे आहे, कोणते घोडे बे? काही घोडे बिडे नाही आपल्याजवळ, आपल्याला घोडे लागेल आहेत, इथलोक आपण पायी पायी आलो.
अबे काय गोष्ट करता बे, आपल्या तर घोडे बिडे काहीच नाही का?
चोट्टीच्या मस्तकावर पडत होता का बाबू तू? खेळण्यात ना घोडा घ्यायची अवकात नाही आपली, आणि खरा घोडा कुठून राहीन बे?
हो काय नाही का आपल्याला घोडे? बरं जाऊ दे, पुढच्या टायमाला आपण चार पाच घोडे एकट्टा घेऊन टाकू.
काय घेऊन टाकू? खऱ्या घोड्याले चणे खाऊ घालायला लागतात आणि तू अति आम्हाला रुपयाचे फुटाणे बी खाऊ घालत नाही. त्या हाल्यावानी आम्हाला बी तू लोकांच्या लग्नानं घुसवतं आणि म्हणतं की आज माझ्याकडून पार्टी, तती जेव घालतं तू आम्हाला. खऱ्या खुऱ्या घोड्याचा लय मोठा खर्च असते, तो कुठून करशील? अंडर पॅन्ट घ्यायची नाही अवकात आणि लग्न करतो म्हणते.
सांब्या तुझ्या अंगावर माझ्या साठ रुपये म्हणून सांग रे, नाहीतर ढुंगणावर लात मारून तुला काहीच काढून दिलं असतं.
काय साठ रुपये? कायचे साठ रुपये? आता लोक तर तो दोनशे रुपयाचे चाय पिला माझ्याकडून. जई पाहिलं तई चाय पिलो ना लेका, चाय पिलो ना लेका. मी भीक मागू मागू लोकांकडून पैसे आणतो आणतो आणि तू म्हणतं की चाय पिलाव चाय पिलाव, आणि नाही पाजला तर लोळून घेतो लेका तू. हसू यायलाय मला, पण हसायला नाही पुरत, नाही तर सायाचं डबल बंदुकीची धमकी देईन.
अब बाबा ओ कालिया हालिया, तुम्ही दोघं जण भामगडले जा आणि त्या भाकूर जळून हप्ता वसूल करून आणा. सायाचा स्वतःला संजय कुमार समजते, जा बरं लवकर.
हेड बे, इतक्या दूर पायी पायी कोण जाईन? मी नाही जात, माझे पाय दुखतात. तुला वाटत असेल तर तूच जाय. हाव बे, मी बी जात नाही. तो भाकूर काय म्हणते माहित आहे का? आले म्हणते अमावस्या मागाले. आपण गुंडे हाव, डाकू हाव का अमावस्या मागणारे हाव बे?
हाव का बे, असा म्हणते का ते अमावस्या मागायला आले म्हणते का? जाऊ दे ना, काय होते म्हणलं तर म्हणलं, आपल्याला पाहिजे ना पैसे, आपल्याला हप्ता पाहिजे ना, मग जाता लागे ना. ज्वारी बाजरी डाळ दाणा जे भेटेल ते आणा.
तुमच्या दोघायले तुमच्या अंडरपॅन्टी शपथ. आता तर जास लागेल बाबू तुम्हाला, म्या अंडरपॅन्टी शपथ दिली तुम्हाला.
अंडरपॅन्टी शपथ? अबे पहिले घेऊन तर ते अंडरपॅन्टी. बगर अंडरपॅन्टीच्या पॅन्टा घातल्या आम्ही. एवढा कंगाल ग्रुप आहे आपला आणि त्या ग्रुपचा कंगाल डाकू तू.
हो का बे, तुम्हाला अंडरपॅन्ट नाही का बे? सांगत नाही का तुम्ही? काल एक जण आलता म्हणे केसावर कपडे घ्या, मग हा सांब्या आहे की नाही, या सांब्याचे केस दिले असते आपण आणि तुम्हाला अंडरपॅन्ट घेतले असत्या. जाऊ द्या, कोणी पाहत नाही, तुम्ही पॅन्ट घातलाय ना मग काही दिसत नाही. जा बरं पटकनी जा, हप्ता वसूल करून आणा.
चिंगूसल्या त्या साम्याच्या डोक्यावर केस तरी आहे का? कोणते केस दिले असते तू आणि कधी घेतले असते अंडरपॅन्टी?
अबे तुम्हाला नाही समजणार. आ, जाऊ द्या, जा बरं, जा ना बे, जा लवकर.
पुळी चारता काय? पुळी चारशील तर जातो आम्ही दोघं जण, नाही तर तुझा हेलपाटे घेत.
बस एवढीशी गोष्ट. हो ना बे, चारतो तुम्हाला पोळी. हे घे आल्या, हे घे पोळी आणि तू बी खाय रे काल्या. आणि दोन चार दाणे मला ठेव जा, मला परसाकडे जायचं आहे. बगर पोळीचं मला प्रेशर येत नाही, सगळे खाऊन घेत नाही तर.
अबे ते हाला घेणार नाही, ते माझ्याकडे दे, त्याला फोडून पाहिजे.
हाव काय, त्याला फोडून पाहिजे का? बरं बरं बरं, तू घे मग. घेतली ना आता पोळी, जा मग आणि दोन चार दाणे मला देऊन जा, नाही तर जसा तसेच.
दोन चार दाणे? अबे तुला भुगा भेटत नाही. चाललो आम्ही, तू तो या ना खाय आता बस बोंबलत. का बे रब्बर, मले मी राहिलो ना, मला नाही पाहिजे पुळी, मला बी दे ना.
ओय तुम्ही एकटे एकटे ना खाऊ, त्याला बी द्या, मला बी द्या, तुम्ही बी खा. एक तीळ सात जणांना खाल्ला होता, तशी एक पोळी आपण चार जण खाऊ.
उठ बे, काही नाही, त्याला देत नाही आम्ही. तो तवाचा आम्हाला बंदुकी धमकी दाखवू राहिला, म्हणते तोंडात बंदूक घालीन, डुंगणात गोळी मारीन. त्याला तर अजिबात देत नाही आणि तुला बी देत नाही. चाललो आम्ही, बसा बोंबलत दोघं जण. चाल बे आल्या लवकर, नाही ते दोघं जण पुढे हिसकून घेतील. पळ लवकर इथून.
उरे चोट्टीचे पुढे घेऊन पाहिले सहायचे लय हरामी निघाले. सांब्या तुले आपल्या दोस्तीची कसम, तूच माय एकटा जिगरी यार का. तू काय कर, मला एखादी पुळी बिळी आणून दे, मला एखादी प्रेशर निवड राहिलं, लय तलब लागले का.
प्रेशर नाही राहिला मग त्याला पुळी कायले पाहिजे बे? हे बंदूक आहे ना, हे तो तोंडात खुपसतो मग पाय कसं प्रेशर आहे तुले.
भिकार तोटा जरी पाहिलं ते बंदुकीची धमकी देऊ राहिला. त्या बंदुकीत गोळ्या तरी आहे का? माझ्याजवळ पैसे तरी होते का गोळ्या आणायले? आणि काय टाकलं तो खोबऱ्याच्या गोळ्या तिच्यात? ते बंदुकीची धमकी त्या कालियान हल्याला दे, त्याला माहित नाही की त्याला गोळ्या आहेत का खोबऱ्याच्या गोळ्या आहेत. तर मला नको ती धमकी तू दे, तू जाय आणि पटकनी पुळी घेऊन ये.
नाही रे बा, मी काही जात नाही. तसे माझे पाय दुखू राहिले आणि तो पानपट्टीवाला उधार बी देत नाही. तो म्हणते त्या गब्बरची रब्बरची पहिल्यापासून लय मोठी उधारी व्हायला आहे, आता काही देत नाही त्याला मी.
बरं बुवा, मीच जातो, दहा रुपये दे.
कोणते दहा रुपये? किती दिवस झाला पगार दिला नाही, माझ्याजवळ एक रुपया नाही, खळकू बी नाही. जायचं असेल जाय आणि तूच घेऊन ये आणि आण उधारीत, मला नको सांगू.
पुढच्या मायले कसे कसे लोकांना गँगमध्ये भरले, यायले डाका टाका म्हटलं तर अंगावर काटे तर यायच्या, एखाद्यानं काढून घेतलं तर पंगाट पळतात आणि म्हणतात पैसे पैसे पैसे, पगार पाहिजे पगार पाहिजे. जाऊ दे, मला जा लागेल, उधारीत हातपाय पडून कशी पुढे घ्या लागेल. सांब्या मी चाललो पुढे घ्यायले, ते काल्यान हल्या हप्ता घेऊन आलं तर फक्त मिस कॉल मारतो मला, कॉल नको करू, बॅलन्स नाही आपल्या याच्यात. ते जिओ वाले फोन करते मग रिचार्ज मारा रिचार्ज मारा.
तुम्ही आत लोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडला मग चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पुढचा भाग येणार आहे. नाही तर रिचार्ज मारून ठेवा, नेट संपलं बिपलं असेल तर. पुढचा भाग अजून कॉमेडी आहे, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या दोस्ता मित्रात शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या भागात.
अभिमन्यु चक्रव्यूह में फंस गया है तू, चक्रव्यूह में फंस।